भंडारा जिल्ह्यातील मुरमाडी येथे आदिवासी माणा जमातीचा दोन दिवसीय नागदिवाळी महोत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. आदिवासी माणा जमातीची संस्कृती, परंपरा, इतिहास, चालीरीती आणि नागदिवाळीचे ऐतिहासिक महत्त्व समाजापर्यंत पोहोचावे या उद्देशाने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. महोत्सवाची सुरुवात वीस डिसेंबर रोजी आदिवासी माणा जमातीचा ध्वज फडकावून करण्यात आली. त्यानंतर महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रम तसेच संपूर्ण गावातून प्रभात फेरी काढून जनजागृती करण्यात आली. दुसऱ्या दिवशी माणा जमातीच्या आराध्य दैवत मा माणिका देवी यांच्या पू प्रतिमेचं पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात केली. यावेळी समाजातील विद्यार्थ्यांना शिक्षणाचे महत्त्व, शासनाच्या योजना आणि स्पर्धा परीक्षांबाबत मार्गदर्शन करण्यात आलं. तसेच समाजातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तीचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला विविध जिल्ह्यातील आदिवासी माणा समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. पेण नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीचा निकाल जाहीर झाला असून प्रभाग क्रमांक नऊ मधून निवृत्ती पाटील यांनी सलग चौथ्यांदा नगरसेवक पदावर विजय मिळवलाय. या विजयाचा जल्लोष समर्थकांनी मोठ्या उत्साहात साजरा केला. क्रिकेटमधील चौकाराची उपमा देत निवृत्ती पाटील यांनी विरोधकांवर मात करत दणदणीत यश संपादन केले. विजयानंतर बोलताना त्यांनी हा विजय माझा नसून जनतेचा आहे, मतदारांनी दाखवलेल्या विश्वासामुळेच मी हा सलग चौथ्यांदा निवडून आलोय असं सांगत जनतेचा आभार मानले. पुढे ते म्हणाले, प्रभाग क्रमांक नऊ आणि रामवाडीतील नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी कटिबद्ध राहील, तसेच ज्यांनी मला पाठबळ दिले त्यांच्या पाठीशी मी खंबीरपणे उभा राहील, अशी ग्वाही त्यांनी यावेळी बोलताना दिली. या बातमीचा आढावा घेतलाय पेण प्रतिनिधी किरण बांधणकर यांनी.
हॅट्रिक नगरसेवक होतातच, पण यावेळेला निवडून येऊन आपण हॅट्रिक नव्हे तर चौकार मारून विजयी झालेला आहात. तर या विजयाचं श्रेय आणि आनंद आपण कशा पद्धतीने व्यक्त कराल?
पहिल्यांदा विजयाचा श्रेय मी माझ्या सर्व जनतेला देणार आहे. माझ्यासोबत माझ्या काकी म्हणजे वसुधा काकी या सहा वेळा निवडून आले, त्यांचा आशीर्वाद माझ्यासोबत आहेच. तसेच माझे सर्व मित्रमंडळी, माझे सगळी फॅमिली, माझी बहीण, माझे सर्व भाऊ, सर्व सर्व हे माझ्या पाठीशी असल्यानंतर हा विजय हा निश्चित होता. त्यांनी सांगितलेलं, भाऊ तू घाबरू नको, आम्ही तुझ्या सोबत आहोत. आणि मी त्यांचा हा जो माझा मला स-, त्यांनी सपोर्ट केलेला आहे, म्हणजे माझ्या पाठीशी जे उभे राहिले आहेत त्यांना मी कधीच विसरू शकत नाहीये आणि यापुढे त्यांना प-, त्यांचा मी ऋणी राहील एवढा. आणि आपण जी प्रभागाची आता आपण रचना कशा प्रकारे करायची आणि आपण का त्यामध्ये म्हणजे जेवढे वर्ष आपण सत्तेच्या बाहेर होतो, पण आता सत्तेमध्ये असल्या कारणाने आपली कामं सुद्धा चांगल्या प्रकारे आपल्या प्रभागाची होतील अशी मी सर्वांना साक्षी देऊन इथं ग्वाही देतोय.
आपल्या पाठी नेहमीच रामोडीच्या राजाचे आशीर्वाद आहेत आणि खरोखरच हे हे जे तरुण मंडळी, ज्येष्ठ मंडळी, खास करून ज्या महिला वर्ग आहे त्यांचा पाठिंबा आपल्याला असतो आणि रामवाडीच्या राजाचा आशीर्वादही असतो. काय सांगा?
जेव्हापासून आम्ही रामवाडीचा राजा म्हणजे इथे रामवाडीमध्ये आपल्या आला, प्रस्थापित झाला आणि इथे तेव्हापासून तेव्हापासून आमचा विजय हा निश्चित झालेला आहे. आणि महिला मंडळ बोलल्यानंतर मला एक भावासारखे, मला मुलासारखे मानतात. काही माझ्या छोट्या बहिणी असतील, काही आई वर ज्येष्ठ असतील, माझे ज्येष्ठ आमचे रामवाडीच्या राजाचे ज्येष्ठ नागरिक आहेत, बापू असतील, काका एनडी काका आहेत, गंगाराम काका आहेत, असे माझ्या सोबत राहणारे माझे ज्येष्ठ नागरिक असल्यानंतर मला कुठल्याच प्रकारची घा घाबरण्याची गरज नाही आहे. मला शिवाजीनगर असो, माझी सुतारवाडी असो, माझ्या आर पी नगर असो, सर्व जनता, माझ्या समर्थनगरमधली सर्व जनता आणि रामवाडीतली माझ्या पाठीशी आहे आणि यापुढे सुद्धा माझ्या पाठीशी राहील अशी मी आशा बाळगतो.
आपल्या या यंग जनरेशन बद्दल काय बोलाल?
यंग जनरेशन बद्दल बोलल्यानंतर तुम्ही बघितलं असेल, जेव्हापासून आपण उभे राहिल्यापासून रॅली, मी विचार पण केला नव्हता की यंग जनरेशन माझ्या म्हणजे ओपन कोणतीही विचार न करता माझ्या सोबत होते, माझ्या सोबत राहिले आणि त्यांचा मी ऋणी आहे, त्यांना कधीच मी विसरणार नाही, हे पुन्हा एकदा मी ग्वाही देतो. आणि यापुढे रामवाडीच्या राजाचा हा माझा नाही, हा तुमचाच विजय आहे, एवढंच बोलून मी तुमच्या आपल्या पुढच्या पुढच्या आपल्या प्रगतीसाठी ग्वाही देतो. आमच्या काकी सुद्धा आता आपल्या बरोबर आहेतच, कारण की त्या बिनविरोध आलेल्या होत्या आणि असं वाटलेलं का काकी, पण काकींचा आशीर्वाद आपल्यासोबत, काकी म्हणत होत्या की प्रत्येक वेळेला मतं मागताना बाबा तो माझा मुलगा आहे, माझा मोठा मुलगा आहे, तिसरा मुलगा निवृत्ती पाटील आहे, असं सगळ्यांना सांगून मला जी मदत करत होत्या काकी, काकी तुमचं सुद्धा मी धन्यवाद मानतो.
वाशिम जिल्ह्यातील मालेगाव नगरपंचायतीत शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार ओमप्रकाश खुरसडे यांनी बहुमताने नगर अध्यक्षपदाचा विजय मिळवलाय. ओम खुरसडे हे विधान परिषद आमदार भावनाताई गवळी यांचे खंदे समर्थक मानले जात आहेत. या निवडणुकीत शिंदे गटाने आठ नगरसेवक निवडून आणत नगरपंचायतीवर वर्चस्व कायम राखले. विजयानंतर बोलताना ओम खुरसडे यांनी या यशाचं श्रेय आमदार भावनाताई गवळी यांच्या नेतृत्वाला तर सहकारी कार्यकर्ते आणि मित्रपरिवाराला दिले. आमदार भावनाताई गवळी यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवडणूक लढवण्यात आली असून जनतेने स्पष्ट कौल दिल्याचंही त्यांनी यावेळी नमूद केले. मालेगाव नगरपंचायतीतील सतरा जागांपैकी शिंदे सेना आठ तर काँग्रेस सहा आणि भाजप तीन जागावर विजयी झालेत. या निकालामुळे मालेगावच्या राजकारणात शिंदे गटाचं स्थान अधिक मजबूत झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. पेण नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीचा निकाल जाहीर झाला असून नगर विकास आघाडीचे तीन उमेदवार दणदणीत मताने विजयी झालेत. प्रभाग क्रमांक एक ब मधून संतोष शृंगारपुरे तर प्रभाग क्रमांक तीन अ मधून सुजाता डाकी आणि तीन ब मधून संजय म्हात्रे यांनी विजय मिळवला. या निकालामुळे पेण शहरात संतोष शृंगारपुरे यांचं राजकीय वर्चस्व कायम राहिल्याची चर्चा होत आहे. निकाल जाहीर होताच कार्यकर्ते आणि नागरिकांनी जल्लोष साजरा केलाय. विजयानंतर तिन्ही नवनिर्वाचित नगरसेवकांनी जनतेचे आभार मानत सांगितले की हा आमचा विजय नसून जनतेचाच विजय आहे. ही लढाई धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची होती आणि जनतेने जनशक्तीला कौल दिलाय.
जनतेने दाखवलेला विकास विकास कामातून स्वार्थ ठरवू अशी ग्वाही त्यांनी दिली. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी किरण बांधनकर यांनी.
जनतेचे आभार मानतो की आम्हाला भरघोस मतांनी निवडून दिलेलं आहे आणि ह्याची ह्याच्या पुढे आम्ही असं करू की जनतेची कुठल्या पद्धतीने कामं होतील ह्याला आम्ही पहिले प्राधान्य देऊ आणि त्या अशा त्या ज्या कामं होतील त्या अशा मार्गाने आम्ही चालू ह्याच्या पुढे आणि जनतेचे हे कामं त्या पुढच्या पाठपुरा घेऊ त्या कामासाठी आम्ही.
सगळे बसून ठरवून घेऊ पहिले कसं करायचं, काय करायचं ठरवू आणि जनतेची कशी कामं होतील याच्यासाठी आम्ही प्राधान्य देऊ.
प्रभाग क्रमांक तीन मधून पहिल्यांदाच उभी आहे, ती पण संतोष शेठ शृंगारपुरे यांच्यामुळे उभी आहे. आणि माझे कार्यकर्ते माझे मामा रवी रवी जाधव यांच्यामुळे हे सगळं श्रेय आहे, हे सगळं रवी मामा आणि सुनील सुनील दादा शिंदे यांना देईन. आणि जनतेचे एवढे कौतुक करेन मी की आम्हाला त्यांनी कसं निवडून दिलंय हे मलाच मग कळलेलं नाही. एवढी मतं आपल्याला कशी मिळाली, एवढी जनता आपल्या आपल्याला हे झाली, पाठीशी उभी राहिलेली आहे. तर जनतेची जेवढी कामं करता येतील तेवढी माझ्या परीने मी आणि संजय भाऊच्या परीने आम्ही करण्याचा प्रयत्न करू. आणि हा आणि संतोष शेठ यांचे मी मार्गदर्शन त्यांच्या पुढे मी जाणार नाही, ते सांगतील त्याप्रमाणेच मी याच्या पुढे जाणार.
मार्गदर्शन.
पेण नगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीचे निकाल जाहीर झाले असून प्रभाग क्रमांक दहा ब मधून निळकंठ सखाराम म्हात्रे यांनी भरघोस मतांनी विजय मिळवला. निळकंठ म्हात्रे यांनी एक हजार एकशे एक्क्याण्णव मते मिळाली असून चारशे एक मताधिक्यांनी त्यांनी बाजी मारली. तर प्रभाग क्रमांक दहा अ मधून सुनीता जोशी ह्या विजयी झाल्या आहेत. तर विजयानंतर बोलताना निळकंठ म्हात्रे यांनी या यशाचं श्रेय मतदार राजाला देत जनतेचं मनापासून आभार मानले. या विजयात खासदार धैर्यशील दादा पाटील आणि आमदार रविशेठ पाटील यांच्यासह मित्रपरिवार, सहकारी, नातेवाईक आणि हितचिंतकाचा मोठा वाटा असल्याचं त्यांनी सांगितलंय. पुढील पाच वर्षात नागरी सुविधा उपलब्ध करून रामवाडी परिसराचा कायापालट करण्याचा निर्धार निळकंठ म्हात्रे यांनी व्यक्त केलाय.
प्रथम तुमचे सगळ्या मतदारांचे खूप खूप आभारी आहे. माझ्यासाठी ज्या ज्या माणसांनी अपार मेहनत केली मतं मिळवण्यासाठी, स्वतःचे दहा दहा दिवस कामावर न जाता माझ्यासाठी आणि आपल्या प्रभाग क्रमांक दहा साठी फार मेहनतीने मला आज चारशे एकतीसच्या पुढे मतदान करून भरघोस मतांनी सगळ्यांनी विजयी केला, त्याबद्दल मी पूर्ण सगळ्यांचे मनापासून अगदी धन्यवाद मानतो.
आता आपण
जो विजन मी सुरुवातीलाच मांडलेला आहे त्यामध्ये तुम्ही आम्ही मंडळींचा साथ घेऊन प्रॉपर आर्किटेक्ट आणि इंजिनियर्सला सोबत घेऊन रामवाडीचा थोडा कायापालट कसा होईल याबद्दल आम्ही सगळेजण मिळून चर्चा करून हा विषय आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू. या सगळ्या या सगळ्या प्रक्रियेमध्ये माझे आदरणीय खासदार धैर्यशील दादा, आदरणीय आमदार रविशेठ पाटील, आदरणीय माझे मित्र, माझे बंधू राजू शेठ पिचका आणि माझी पूर्ण फॅमिली निलिमाताई पाटील, प्रीतम पाटील, अनिरुद्ध पाटील, वैकुंठ पाटील आणि धारप साहेब या सगळ्या मोठ्या मोठ्या माणसांनी मला जो पूर्ण पाठिंबा देऊन तू कसा मी कसा निवडून येईल याची त्यांची व्यूहरचनेनुसार मी आणि माझ्या प्रभागातील जना त्या आम्ही दोन्हीही जण चांगल्या मताने आम्ही आमच्या प्रभागात निवडून आलो आणि त्याबद्दल मी सगळ्यांचे मनापासून धन्यवाद मानतो.
धारूर नगरपालिकेत तब्बल वीस वर्षानंतर इतिहास घडला असून नगराध्यक्षपदी बाळासाहेब जाधव यांचा विजय झाला आहे. माध्यमांशी बोलताना बाळासाहेब जाधव यांनी सांगितले की माझ्या विजयाचा गुलाल हा जनतेचा आहे. जनतेला दिलेले सर्व आश्वासने मी पूर्ण करण्यासाठी मी कार्यतत्पर राहीन. ते पुढे म्हणाले की अजित पवार यांनी मांडलेल्या विकासाच्या विजनच्या धर्तीवर धारूर शहराचा कायापालट केला जाईल. या विजयाचं सर्व श्रेय तमाम मतदारांना असून प्रचाराची धुरा स्वतः जनतेने हातात घेतली होती, असेही त्यांनी नमूद केले. निकालानंतर धारूर शहरात नागरिकांनी दिवाळीसारखा जल्लोष साजरा केलाय. फटाक्याची आतषबाजी आणि गुलालाची उधळण झाली. मात्र निवडणूक आयोगाच्या नियमामुळे विजय मिरवणूक काढता आली नाही. जनतेचा पाया पडून त्यांच्या आशीर्वादाचे परतफेड विकासाच्या कामाच्या माध्यमातून करू असा निर्धारही नगराध्यक्ष बाळासाहेब जाधव यांनी व्यक्त केला आहे.
पाहिलं तर धारूरच्या बऱ्याचशा बाजू राहिलेल्या आहेत. रस्ता, नाल्या, पाण्याची योजना, स्वच्छता मोहीम ते जे राहिलेलं आहे ते पूर्ण करण्याचं आश्वासन मी जनतेला देतो आणि आमदार
ओके ओके हा हा
हात खाली घ्या हो.
साहेबाचा पण आशीर्वाद आहे, त्यांच्याकडून मी सगळे कामं करून घेण्याचा माझा इच्छा आहे.
ओके.
भाऊ,
कसं आहे, राजकारणामध्ये मधला जवळपास पंधरा वर्षाचा गॅप राहिला, वीस नाही आहे, पण पंधरा वर्षापासून राजकारणात नव्हतो गावच्या, पण इतर जे आहेत मार्केट कमिटी हे ते त्याचा छंद कायमच होता. पण एवढं जनतेतून उभा राहिलो आणि जनतेची सेवा करण्याचं काम जनतेनंच दिलं मला.
महत्वाचा
ते आता सगळा गावचा विकास करणार, सगळा विकास करणार. मायबाप जनते मतदान दिलं आणि निवडून
महत्वाचा प्रश्न महत्वाचा प्रश्न आतापर्यंत भाजप सातत्याने इथं प्रस्थापित होते, त्यांना तुम्ही हरवण्यात यशस्वी झालात.
नाही. असं कसं आहे, भाजप हे ती युतीवरी आहे, हे खालचे राजकारण आहे. लोक काय करतात, राजकारणाचा वापर जसं बोलता येईल तसं बोलायचं आणि काहीतरी बिगडा बिगडी करायची असा प्रकार असतो. तसं काही नाही आहे. आपलं त्यांचं बी म्हणजे आनंदात त्याने फॉर्म भरला, मी बी भरला, जनतेनं ज्याला पाहिजे त्याला निवडून दिलं. त्याच्यामुळे त्यांच्याविषयी आपलं काही मत नाही आणि आपलं बी काही हे नाही त्यांच्याविषयी.
आता
जे जनतेच्या मनात आहे ते जनतेनं निवडून दिलं.
आता मला एक अ, असा प्रश्न जिव्हाळ्याचा विचारायचा आहे. धारूर हे पूर्वीच्या काळामध्ये, निजाम काळामध्ये हे राजधानीचे शहर म्हणून ओळखलं जात होतं आणि या ठिकाणी भरपूर अशी म्हणजे मार्केट एवढं मोठं होतं, ते नष्ट नाबूद झालेलं आहे आणि याच्यासाठी अं, व्यापाऱ्यांसाठी आपण काय करू इच्छिता?
तसं पाहिलं.
तर काय आहे, धारूरमध्ये जे व्यापार मार्केट पहिलं होतं, जे झालेलं आहे ते, तर व्यापार मार्केटमध्ये समजा पहिलं कॉम्प्लेक्स वगैरे काढलेले आहेत, हा ते कॉम्प्लेक्स पण चांगले काढलेले नाहीत.
हा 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 अच्छा
त्या बाबतीमध्ये हा झालेला व्यापाऱ्यावर अन्याय आहे.
अच्छा हा
ते व्यापार त्या कॉम्प्लेक्समध्ये कुणी टेंडर झाले तरी भरायला तयार नाही आणि ते असे अंधारामध्ये सगळा अंधार पडतोय, तिथं व्यापाऱ्याचा धंदा चालू शकत नाही.
तयार नाही.
ती योजना मुळात चुकीची झालेली आहे, चुकीची केलेली आहे.
आता याला सुधारण्याचा प्रयत्न.
त्याच्यासाठी मी सुधारण्याचा प्रयत्न करीन, जास्तीत जास्त व्यापाऱ्यांना मार्केटमध्ये स्थिर करण्याचा प्रयत्न करीन आणि व्यापाऱ्यासाठी सगळंच करीन.
हा, कारण काय होत आहे की धारूरचा बराचसा व्यापार त्यासाठी आपण
आपला मेन मेन प्रश्न जे आहे व्यापाऱ्यांचा जागेचा प्रश्न आहे. आता मॉल येणार आहे, डेव्हलप करायला कुठं जागा आहे सांगा तुम्ही मला. मूळ प्रश्न हा तो आहे, पण सोडवण्यासाठी माझ्याच्यानं जेवढे प्रयत्न होते, मी पण व्यापारीच आहे, तेवढे प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न होते तेवढे प्रयत्न करतो आणि मार्गी लावण्याचा प्रयत्न करतो.
ओके ओके. आणि एक एक सर्वात महत्वाचे जे धारूरला एक नॅशनल हायवे गेलेला आहे, अहमदाबाद हैदराबाद.
उमरखेडपासून अवघ्या पाच किलोमीटर अंतरावर असलेल्या वरुड बीबीकडे जाणाऱ्या जोड रस्त्यावर सध्या अतिशय निकृष्ट दर्जाचे खड्डे बुजवण्याचं काम सुरू असल्याचा आरोप होत आहे. वरुड बीबी आणि वरुड बीबी तांडा या मार्गावर सुरू असलेल्या कामाच्या ठिकाणी कोणताही कामाचा फलक लावण्यात आलेला नाही. तसेच सार्वजनिक बांधकाम विभागाचा कोणताही अधिकारी किंवा कर्मचारी उपस्थित नसल्याचं दिसून येत आहे. या रस्त्यावर खड्डे बुजवण्याचं काम तात्पुरत्या स्वरूपाचं असून दर्जाबाबत गंभीर शंका व्यक्त केली जाते. त्यामुळे प्रशासनाने तातडीने दखल घेऊन योग्य दर्जाचे खड्डे बुजवण्याचं काम करावे किंवा संपूर्ण रस्त्याचं खडीकरण होणार का याची चौकशी करावी अशी मागणी नागरिकांकडून करण्यात येते. या रस्त्यावरून दररोज शेतकरी, विद्यार्थी आणि स्थानिक नागरिकांची मोठ्या प्रमाणावर वाहतूक होत असल्याने अपघाताचा धोका वाढलाय. प्रशासनाने याबाबत तात्काळ कार्यवाही करावी अशी अपेक्षा व्यक्त केली जाते.
News Marathi twenty four by सेवनमध्ये आपलं स्वागत आहे. आपण यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड येथे आहो आणि उमरखेड लगतच पाच सहा किलोमीटर अंतरावर वरुड बीबी हे गाव आहे. वरुड बीबी गावाला जाणारा जो रस्ता आहे त्या रस्त्याचं खड्डे बुजवण्याचं काम चालू आहे आणि अतिशय निकृष्ट दर्जाचं काम होत आहे आणि या कामाचा कुठेही फलक सुद्धा लावलेला नाही की हे काम डांबर रोड आहे की खड्डे बुजवण्याचं काम आहे की काय आहे. आपण पाहतो समोर लोक काम करत आहेत आणि त्या मशीनमध्ये गिट्टी टाकत आहेत आणि डांबर सुद्धा पाहिलं आपण किती पतलं आहे.
आणि प्रशासनाचे इथं अधिकारी सुद्धा नाहीत. हे काम कोणत्या यंत्रणेमार्फत चालू आहे, काय आहे? सार्वजनिक बांधकामचे कोणी अधिकारी नाही, कर्मचारी नाही, कोणीही नाही. News Marathi twenty four by seven प्रतिनिधी संतोष आडे. कोणी याची दखल घेईल का?
उमरखेड नगर परिषद निवडणुकीत काँग्रेस उबाठा विदर्भ मराठवाडा विकास आघाडी प्रणित जनशक्ती पॅनलचे दणदणीत विजय मिळवला आहे. एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या मतमोजणीत जनशक्ती पॅनलच्या नगर अध्यक्षपदाच्या उमेदवार तेजश्री संतोष जैन यांनी अकरा हजार एकशे तीन मते मिळवत भाजपच्या उमेदवार निधीताई भुतडा यांचा नऊशे चौऱ्याऐंशी मतांनी पराभव केला. या निवडणुकीत तेरा प्रभागातील सव्वीस उमेदवार रिंगणात होते. त्यापैकी जनशक्ती पॅनलचे सतरा तर भाजपचे नऊ उमेदवार विजयी झाले. निकाल जाहीर होताच शहरात जल्लोष करण्यात आलाय. तर गोपाळभाऊ अगरवाल यांच्या कार्यालयापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक मार्गे विजय रॅली काढण्यात आली. भिवंडी शहरातील गुलजार नगर परिसरात आज अचानक मोठी खळबळ उडाली. येथे बसवण्यात आलेल्या टोरंटो पॉवरच्या ट्रान्सफॉर्मरमधून अचानक धूर निघाल्यामुळे ट्रान्सफॉर्मरने पेट घेतला होता. आग लागल्याने लक्षात येताच परिसरातील नागरिकांमध्ये एकच धावपळ उडाली. नागरिकांनी तातडीने अग्निशामक दलाला माहिती दिली. त्यानंतर अग्निशामक दलाची एक गाडी घटनास्थळी दाखल झाली आणि आग आटोक्यात आणण्यात यश आले. घटनेची माहिती मिळताच टोरंटो पॉवरचे अधिकारीही घटनास्थळी दाखल झाले. सुरक्षिततेच्या कारणास्तव परिसरातील विद्युत पुरवठा तात्पुरता बंद करण्यात आला होता. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाल्याची माहिती नाही. परिस्थिती नियंत्रणात आली असून पुढील तपास सुरू आहे. डोंबिवलीतील काटाई नाक्याजवळ आज सकाळी पाण्याची मोठी पाईपलाईन फुटल्याने परिसरात एकच गोंधळ उडाला. अचानक पाईपलाईन फुटल्यानंतर पाण्याचे मोठे फवारे उडू लागले आणि अवघ्या काही वेळातच रस्त्याला नदीचं स्वरूप प्राप्त झाले. या घटनेमुळे वाहतूक मंदावली असून नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. घटनेची माहिती मिळताच एम I D C प्रशासन घटनास्थळी दाखल झाले, तर एम I D सीकडून तातडीने दुरुस्तीचे काम सुरू करण्यात आले. पाणी पुरवठा नियंत्रण करण्याचे प्रयत्न सुरू आहेत, तर नागरिकांनी या परिसरातून जाताना खबरदारी घेण्याचं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलंय. परिस्थितीवर लक्ष ठेवलं जात असून लवकरच दुरुस्ती पूर्ण होईल अशी माहिती देण्यात आली आहे. परभणी जिल्ह्यातील सातही नगरपालिका निवडणुकांमध्ये मुस्लिम मतदारांनी भाजपला भरभरून मतदान केल्याचा दावा पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी केलाय. दोन हजार चौदा पासून मुस्लिम मतदार भाजपला मतदान करत नाहीत असे दावे केले जात होते. अगदी अलीकडच्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीतही मुस्लिम समाज महाविकास आघाडीकडे झुकलेला दिसून आला होता. मात्र नुकत्याच पार पडलेल्या नगरपालिका निवडणुकात हे चित्र बदलल्याचं बोर्डीकर यांनी सांगितलंय.
मुस्लिम बहुल जिंतूर आणि सेलू नगरपालिकांमध्ये भाजपचे नगराध्यक्ष कमळ चिन्हावर विजयी झाले असून दोन्ही ठिकाणी मुस्लिम मतदारांनी भाजपला मोठ्या प्रमाणात मतदान केल्याचे त्यांनी स्पष्ट केले. जिल्ह्यात एकूण नऊ मुस्लिम उमेदवार भाजपच्या कमळ चिन्हावर निवडून आल्याची माहिती त्यांनी दिली. मुस्लिम मतदार कोणत्याही एका पक्षाची मक्तेदारी नसून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा सबका साथ सबका विकास या तत्वाला मुस्लिम समाजाने मान्यता दिल्याचा दावा करत पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी विरोधकांवर निशाणा साधलाय.
आज अ, इथे सगळेच नगराध्यक्ष आपले आणि सगळे नगरसेवक अ, निवडून आलेले ह्यांना आदरणीय रामप्रसाद बोर्डीकर साहेबांनी आमंत्रित केलं होतं आणि खास करून मुस्लिम अ, समाजातून जेवढे सगळे आमचे नगरसेवक निवडून आलेले आहेत त्यांना या ठिकाणी आमंत्रित केलं होतं. कारण की आता आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, परभणी महानगरपालिकेसाठी आम्ही आता पुढे जाणार आहोत, ह्या निवडणुका लागलेल्या आहेत आणि आपल्या मराठवाड्यामध्ये नांदेड असेल, परभणी असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, या ठिकाणी मुस्लिम पंचावन्न साठ टक्के मतदार बंधू भगिनी आहेत आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीला पाहिजे तसं यश आतापर्यंत आलं नव्हतं. परंतु पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये दोन हजार चौदा पासनं मोदीजी जेव्हापासनं या ठिकाणी पंतप्रधान झाले आणि राज्यामध्ये सुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी या ठिकाणी हिंदू मुस्लिम असा कधीच भेदभाव केला नाही आणि प्रत्येकासाठी या देशामध्ये राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीसाठी योजना समसमान आणलेल्या आहेत. प्रत्येक पात्र लाभार्थ्यांना त्या योजनेचा लाभ झालेला आहे याची जाणीव मुस्लिम समाजाला सुद्धा झाली आणि मला आनंद होतो सांगायला या ठिकाणी आपले नगराध्यक्ष जिंतूरचे प्रताप भैया देशमुख आलेले आहेत, सेलूचे सुद्धा ज्यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही ही नगरपालिका लढली विनोद बोराडे साहेब आहेत आणि मिलिंद सावंतजी सुद्धा आलेले आहेत आणि सोनपेठचे आमचे परमेश्वरजी कदम हे सुद्धा नगराध्यक्ष या ठिकाणी आलेत आणि सगळेच आमचे उमेदवार मुस्लिम समाजातले निवडून आलेले, मताधिक्याने निवडून आलेले आहेत.
पेण नगर परिषद निवडणुकीत शिवसेना शिंदे गटाला यश मिळालं आहे, तर प्रभाग क्रमांक चार ब मधून शिवसेना शिंदे गटाचे अधिकृत उमेदवार भूषण कडू हे भरघोस मतांनी विजयी झाले आहेत. त्यांच्या विजयाबद्दल अलिबागचे आमदार महेंद्र शेठ दळवी यांनी त्यांचं अभिनंदन केले. महायुतीत फूट पडल्यानंतर शिवसेना शिंदे गटाने स्वबळावर निवडणूक लढवली होती. या चुरशीच्या लढतीत भूषण कडू यांनी स्थानिक प्रश्न सातत्याने मांडल्यामुळे मतदारांचा विश्वास मिळवत विजय मिळवलाय. यंदा पेण नगर परिषदेत शिवसेनेने नगरसेवक पदाचं खातं उघडलं आहे. तर विजयानंतर भूषण कडू म्हणाले, मी नगरसेवक नाही तर जनतेचा सेवक झालो आहे. पेण प्रतिनिधी किरण बांधेनकर यांचा हा रिपोर्ट होता.
जय महाराष्ट्र. मला जो कौल दिला आणि मला जो विजयाचा घोडदौड म- पहिला झेंडा लावायची जी संधी दिली मला या जनतेने, त्यांचा पहिले मी आभार मानतो. आमदार महेंद्र शेठ दळवी यांनी माझ्यावर जो जो विश्वास दाखवला त्याचा मी सार्थक करून दाखवलं. आज अ, पेणमध्ये प्रभाग चारमधून माझी उमेदवारी त्यांनी डिक्लेअर केली. ती निवडणूक दिल्यानंतर अ, जो अ, धनुष्यबाण चिन्ह घेऊन मी जो लढलो आणि त्याचं हे फळ मिळालं. आता खऱ्या अर्थाने जर मी नगरसेवक नाही तर माझी ही जनता नगरसेवक झालेली आहे आणि मी त्यांचा जन त्यांचा सेवक झालेलो आहे आणि ते सांगतील तसं मी करणार आहे आणि नक्कीच पेणमध्ये शिवसेना वाढीचा प्रयत्न करणार.